आपल्या महाराष्ट्र सरकारनं सोयाबीन भावांतर योजनेची घोषणा केली. या माध्यमातून सोयाबीन उत्पादकांच्या खात्यात थेट पैसा जमा होणार आहे. आता हे सोयाबीन भावांतर योजना म्हणजे काय, यातला जो भावांतर शब्द आहे, भावांतर म्हणजे काय, त्यानंतर भाव फरक म्हणजे काय, आणि ही जी योजना राबवत असताना निकष कुठले लावले जाणार आहेत, ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन विकली त्यांच्यासाठी काय विषय आहे, ज्यांची आहे त्यांचा काय विषय आहे, एकंदर किती एकरी उत्पादन हे गृहीत धरणार आहेत आणि ते खात्यात कशा पद्धतीने टाकणार आहे, या संपूर्ण विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. एक मुद्दा लक्षात घ्या, आता सोयाबीन भावांतर योजनेची घोषणा फक्त केलेली आहे, ठीक आहे. आता सोयाबीन भावांतर योजना म्हणजेच काय, तुम्हाला उदाहरण देऊन मी सांगतो. त्याच्यामध्ये कसं असतं, सरकार एक सोयाबीनचा हमीभाव ठरवत असतं, प्रत्येक पिकाचा ठरवत असतं. तशा पद्धतीनं सोयाबीनचा 4600 रुपये प्रति क्विंटल 2023चा खरीप हंगामाच्या पूर्वी तो भाव ठरलेला आहे, बरोबर. आता 4600च्या आत सोयाबीन विकल्या जाते, सोयाबीन विकल्या जाते 4000 ते 4200, बरोबर. आपण 4200 पकडू. सरकारचा हमीभाव आहे 4600 रुपये प्रति क्विंटल जो ठरवून दिलेला, आणि सध्या सोयाबीन बाजारात विकतंय 4200 रुपये प्रति क्विंटल. म्हणजे 4200 आणि 4600 याच्यामध्ये फरक किती आला, 400 रुपयाचा. म्हणजे 400 रुपयाला आपण काय म्हणतो, भाव फरक. तो झाला भाव फरक. आता या भावांतर योजना म्हणजे काय, की हा जो भाव फरक आहे तो भाव फरक त्या शेतकऱ्यांच्या खात्यात सरकारी योजनेकडनं टाकला जातो, त्याला भाव फरक आपण म्हणतो, ठीक आहे. आता तुमच्या मनात हा प्रश्न पडला असेल की आम्ही सोयाबीन विकलंय, आता आमच्या खात्यात कसं टाकणार? तर ज्यांनी सोयाबीन विकलं असेल किंवा ज्यांनी सोयाबीन विकायचं राहिलं असेल, तर सरळ ज्यांनी सोयाबीनचा पीक पेरा भरलेला आहे अशा संपूर्ण शेतकऱ्यांना ही मदत डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावर टाकण्यात येईल. हा तुम्ही मुद्दा लक्षामध्ये घ्या. त्याच्यानंतर एकरी किती धरणार, म्हणजेच काय, एखाद्या शेतकऱ्याला 10 क्विंटल झालं, एखाद्याला 5 क्विंटल झालं, एखाद्याला 2 क्विंटल झालं, तर मग एकरी तुम्ही कसं पकडणार, किती एकरापर्यंत देणार, तर ते त्याला त्या ठिकाणी एकरी मर्यादा ठरवून देतील. त्यानंतर एक आणेवारी काढतील, बस सरासरी सोयाबीनचं एकरी उत्पादन किती झालं मागच्या 5 वर्षात, 7 वर्षात, त्यानुसार या वर्षी किती झालं, अशा पद्धतीचं काढतील. आणि मग त्यानुसार एक आकडा 5 क्विंटल, 7 क्विंटलचा, 8 क्विंटलचा किंवा 2-3 क्विंटलचा अशा पद्धतीचा एक आकडा गृहीत धरतील आणि त्या आकड्यानुसार मग त्या शेतकऱ्याच्या खात्यावर त्या हेक्टरच्या मर्यादेमध्ये तशा पद्धतीने ती मदत टाकल्या जाईल. आता ही जी योजना आहे, ही योजना आपण कोणाकडनं घेतली आहे, तर मध्य प्रदेशनं ही योजना राबवली होती. आता मुळामध्ये ह्या योजना का राबवाव्या लागतात, कारण की हे जे धोरण जे आहे, आज जर सोयाबीन मोठ्या प्रमाणात निर्यात जर केली तर या ठिकाणी तिचा तुटवडा निर्माण होऊन आपल्याला सोयाबीनचं गाळप मोठ्या प्रमाणात होतं, सोयाबीनची मागणी वाढते, सहज 500-600 रुपयांना भाव वाढतात, त्याच्यामुळे जे सगळे शेतकऱ्यांना याचा फायदा होतोय. परंतु असं न करता सरकार आता काहीतरी चॉकलेट देतंय, ही नुसती घोषणा केलेली आहे, अद्यापर्यंत त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही. आणि पुढे विधानसभेच्या निवडणुका 4-5 महिन्यावर आलेल्या आहेत, त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर कदाचित ही मदत ते टाकतील. म्हणजेच प्रत्येक गोष्टीचा राजकीय फायदा घेतला जातो आणि हे जे अशा पद्धतीचे फायदे घेतले जातात हे संविधानाच्या किंवा आपल्या सिस्टीमच्या विरोधात आहे. कारण की आपण जेव्हा आचारसंहिता लागते त्यावेळेस आपण सगळ्या शासकीय योजना झाकून ठेवतो, सगळे फोटो जाहिराती झाकून ठेवतो आणि अशा पद्धतीच्या मदत ऐन इलेक्शनच्या तोंडावर जर खात्यात जमा होत असेल तर हे योग्य नाहीये. हा व्हिडिओ तुमच्या माहितीत भर टाकण्यासाठी बनवण्यात आलेला आहे, त्यामुळे आपल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.